बोलो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बंकट स्वामी महाराज की
जय. जय. जय.
प्रार्थितो संत साधूंना,
प्रार्थितो संत साधूंना,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका, जाहला
देश दुर्बल हा,
जाहला
मॉनिटर मध्ये द्या, मॉनिटर मध्ये द्या दादा.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका, प्रार्थितो संत साधूंना, प्रार्थितो संत साधूंना.
याले कट कर, हे दोन्ही बंद करा. सिटी म्हणून
आजवरी संत साधूंनी
जगविला देश बोधुनी,
जगविला देश बोधुनी, आजवरी संत साधूंनी जगविला देश बोधुनी,
कुणाची वेळ दिसत आहे,
कुणाची वेळ दिसत आहे,
समजूनी साथ द्या रंगा. प्रार्थितो महामानवांना, प्रार्थितो बिघडले
ब्रीद जनतेचे चरित्रे नाचली सारी, चरित्रे नाचली सारी,
बिघडले ब्रीद जनते
चरित्रे नाचली सारी, करा नवनिर्मिती जमुनी, करा
मंत्र निर्मिती जमुनी वाजवी भारती डंका. प्रार्थितो
संत साधुना प्रार्थितो संत साधुना.
शक्ती द्या, बुद्धी द्या लोका.
बुद्धी द्या लोका. बहु दिवसाची मी रुजली
विषमता पंथ जातीयता.
विषमता पंथ जातीयता.
भाऊ संभाजी ब्रिगेड शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक दिन आपण या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आज मला संभाजी ब्रिगेड तथा ग्रामस्थ मंडळी संभाजी राजे जयंती निमित्त आज जो मला कार्यक्रमाची संधी दिली, मी धन्यवाद देतो. तुम्ही यूट्यूबवर
जाहला
देश दुर्बल हा,
जाहला देश दुर्बल हा.
मी छत्रपती शिवाजीराजे संभाजी राजांना वंदन करतो. जगद्गुरु तुकाराम महाराज, बंकट स्वामी महाराज या साधू संतांनी आपल्यावर उपकार केले. वंदनीय तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकर, मी या महामानवाचा विचार, संभाजी राजाचा विचार, माझ्या शिवरायाचा चालवलेला राज्यकारभार, तो विचार मांडत राहतो. बिघडले
ब्रीद जनतेचे चरित्रे नासली सारी, चरित्रे नासली सारी.
मंत्र द्या राष्ट्रधर्माचा,
मंत्र द्या राष्ट्र धर्माचा.
शूरत्वे टाळण्या धोका. प्रार्थितो
संत साधुना
प्रार्थितो महामानवांना शक्ती द्या, बुद्धी द्या
लोका.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
वंदनीय तुकडोजी महाराजाचा अभंग आहे. वंदनीय महाराज तुम्हाला आम्हाला दिशा देण्याचं काम करतात. लोक हो वीर व्हा
सारे तपस्वी
तपस्वी कष्ट करणारे,
तपस्वी कष्ट करणारे, लोक हो वीर सारे, तपस्वी कष्ट करणारे, तपस्वी कष्ट करणारे. मनी तुकड्या अभय वरद्या, मनी तुकड्या अभय वरद्या,
दिनाची हाकही ऐका, प्रार्थितो संत साधूंना,
प्रार्थितो संत साधूना. शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका. जाहला देश दुर्बल हा, जाहला देश दुर्बल हा, लाजरा खाना घ्या संता, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
देश दुर्बल हा लाज राखान घ्या. आपण जे मंडळी माझ्या आई बहिणी तथा आपण विद्यार्थ्यापासून तर म्हाताऱ्यापर्यंत सर्वच मंडळी इथं ज्यांना ज्यांना कीर्तनाची आवडी आहे, ज्यांनी माझं कार्यक्रम कधीतरी ऐकला ते मंडळी बरोबर धावून आली. कारण कीर्तन ऐकायलाही आजकाल कठीण झालं बाबा. चांगला विचार ऐकायलाही गर्दी कमी जमते. तेच जर गौतमीचा डान्स ठेवला तर हे ग्राउंड कमी पडते, हा सभा मंडप कमी पडते. हे असं चालणारच आहे. दस्ती अरे तर हे असं चालणार आहे भाऊ. आपापली आवडी निवडी आहे. मला आज संभाजी ब्रिगेड गावकरी मंडळी, संभाजी ब्रिगेडची पदाधिकारी मंडळी, अनेक वर्षापासून इच्छा होती की मी अगोदर येऊन गेलो नेकनूरला, तर गणेश भाऊ शिंदे जिल्हा कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड, त्यांची मित्रमंडळी, त्यांनाही धन्यवाद देतो, आम्हाला संधी दिली. कारण हा विचार कसा आहे भाऊ, माझं कीर्तन जरा वारकरी संप्रदायामधून एक तुकडोजी महाराज, गाडगे बाबा या विचारातून मी कीर्तन करत राहतो. तुकाराम महाराज, संत नामदेवराय, गोरोबा काका, सेना महाराज, जगनाळे बाबा, या सर्व साधू संतांचा विचार माझ्या कीर्तनातून मांडत राहतो. कारण तुकडोजी महाराजांना जे जे काही लिहिलं, गाडगे बाबांना लिहिलं, ते आपल्या जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन, असे अनेक. आता मी अभंग म्हटला तुकडोजी महाराजाचा, अजून एक अभंग आहे, एक तरी
अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला,
नाही तर काय फुका जन्मला,
नाही तर
काय फुका जन्मला, एक तरी अंगी असू दे कला, एक तरी
अंगी असू दे कला,
नाही तर काय फुका
जन्मला, नाही तर काय फुका जन्मला, नाही तर काय फुका जन्मला.
जगणे मरणे
सगळे जाणे याने संपत नाही जाणे, जगणे मरणे सगळे जाणे याने
हॅलो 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 हॅलो
संपत
वाडा आवाज, समोरचा आवाज वाडा,
हॅलो, याचा आवाजच नाही समोर.
समोरच्या मॉनिटर मध्ये आणि बेस वाडा
हॅलो, जगणे मरणे
वाडा वाडा.
सगळे जाणे,
याने संपत नाही जाणे, जगणे मरणे सगळे जाणे याने संपत नाही गाणे पर उपकार
पकारा विनताजीने आवाज द्या.
विनकाजिने पर उपकारा विनकाजिने
तुकड्या दास म्हणे सगळ्याला.
सगळ्याला तुकड्या दास म्हणे सगळ्याला, नाही तर काय फुका जन्मला, नाही तर काय फुका जन्मला, एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला.
हॅलो, आता याला दाबू नका. हा जरी निवडून आला याला एवढं पाळू नका, दोन्ही लेवल ठेवा. हॅलो हॅलो, याले काय झालं बंद केलं? मी याले यासाठी बंद केलं, याची इज्जत पाहिली काय आहे. हा हलकट निघाला. याची इज्जत वाढवणं तुमच्या हातात आहे. मिळवा, कोणाला निवडून देणार तुम्ही ठरवा.
पोट भरावे सगळे म्हणती,
हॅलो, पोट भरावे सगळे म्हणती,
ऐशी जरी सगळ्यांची गणती,
पोट भरावे सगळे म्हणती,
सगळे ऐशी जरी सगळ्यांची गणती, परिगेली संस्कृतीची नीती, परिगेली संस्कृतीची नीती, सेवा धर्म जाईल याला, सेवा धर्म जाईल याला, नाही तर काय जन्मला, नाही तर काय फुका जन्मला, एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला, नाही तर काय फुका जन्मला, नाही तर काय.
सेवा धर्माची जाईल याला, नाही तर काय फुका जन्मला. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, या अभंगाच्या माध्यमातून तुकडोजी महाराजांनी लिहिलं, जीवन जगण्याकरता कला आवश्यक आहे. कलेमध्ये फक्त गायनच येत नाही, कलेमध्ये फक्त नृत्य कला येत नाही, जीवन जगायची कला आहे. आता आपण एक सत्कार घेऊ एखाद्या बाईचा.
ज्या आई कमी करा थोडं, ज्या इको आहे का, इको नका देऊ, ते हॉर्न लावले की नाही त्याच्या गडबड होते. ज्या आई, जे बाई शेतामध्ये जाऊन काम करून कीर्तन ऐकायला आली त्या बाईनं उभं राहा, मी त्या आईचा सत्कार करतो. एखाद्या बाईनं उभं राहा, जे शेतात गेली काम केलं आणि आता कीर्तन ऐकायला आल्या, एखाद्या ताईनं उभं राहा. मला मालूम आहे मराठवाड्यातल्या बायका घाबरतात, फक्त जिजाबाईले मानता, पण जिजाबाईचा विचार तुमच्या डोक्यात बसत नाही.
एक मिनिट उभे राहा,
तुम्ही सावित्रीबाई फुलेले मानता, पण तिच्या शिक्षणाची हिंमत तुमच्यात केव्हा येईल? एखाद्या बाईनं उभं राहा जे खरंच शेतामध्ये गेल्या होत्या, मला साडी देऊन तुमचा सत्कार करतो मी.
एक मिनिट उभे राहा. हा राहा उभ्या, एक मिनिट उभे राहा.
हा या या ताई तुम्ही बस, आता जास्त धनी नका उभ्या राहू, पहिले एक नाही राहिली, आता चार चार धनी उभ्या राहता. लढाईचा टाइम येते तेव्हा काहीच नाही, बसून राहता. या आई, मी गणेश भाऊ शिंदेजी जिल्हा कार्याध्यक्ष, तुम्ही म्हणा ना सत्कार करतो, मला सत्कार नाही कर लागत, या आईचा तुम्ही खरंच शेतात गेलते नाही? तुम्ही आज शेतात गेलत्या काय? नाही, उभ्या राहा, ज्या शेतात गेलत्या जे आई आई उभ्या राहा तुम्ही.
त्या पहिल्यांदा उभे राहाल त्या म्हणतात ताई
आई आई एक मिनिट, तुमच्या हातानं त्या बाईचा सत्कार करू ना आपण.
तुम्ही जवळ दोघी जण उभे राहा.
उभ्या राहा, जे बाई शेतात गेलती त्याच बाई नाही आहे.
हा हा
एक जण हा बाय, मला काहून शक आला तुमचा? आई तुम्ही शेतात गेल्या नाही, काहून शक आला मालूम आहे? तुमचा चेहरा सांगून राहिला की हा काही उन्हातला चेहरा नाही, उन्हातला चेहरा हा आहे, काळा सावळा पडला, बरोबर?
हॅलो,
मी तुम्हाला मालूम नाही आई, तुझ्या पोराचं नाव सत्यपाल आहे. तुम्ही या बाईपेक्षा तुमची परिस्थिती कंडिशन मध्ये आहे, तुम्हाला वावरात जायची गरज नाही, जास्त वेळ घरी जाते तुमचा, पण या बाईचा जास्त वेळ शेतात काम करायला जाते. साडी दे, शेतात राहणं वेगळं, हे बा शेतकरी वेगळा.
शेतकरी वेगळा, शेतकरी वेगळा. असं आहे.
हा, एक
तुम्ही कुठं गेल त्या शेतात?
घ्या माईक घ्या, तो माईक घ्या.
या ना, काळानं फोटो काढायचा काय वाईट आहे? वावरात जाणारीचा फोटो काढू नाही, चांगली चुंगली मॅडम आली की.
खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो पिया, तू खिच मेरी.
तुम्हाला काय वावरात जाणाऱ्या बायाचा राग येते का? तुम्ही बाया मागं नका बसू, माती आहे, समोर या ना, ती समोर येऊन जा.
हॅलो,
तुम्ही माग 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 मातीत बसायची सवय. अजून अजून माग जा, तिकडे व्हा खांब्याच्या बाहेर.
कोण बाई सांगा
काय करता माय? मायमुखी म्हणा माय. एवढ्या दूर बसून राहिले तुम्ही. आम्ही 500 किलोमीटरहून आलो आणि तुम्ही जवळच्या जवळ एवढ्या दूर. हा, आता जमलं.
काय येईल शेतात काय?
आई बिन माया, बसा लवकर.
विश्वात नाही आई विना माया.
मी दोन्ही मायला.